नाही, ठीक आहे. आता अतिशय दुःखद आणि फार धक्कादायक घटना पुण्याच्या स्वारगेट डेपोमध्ये घडली होती आणि त्या बाबतीतला सुरक्षिततेचा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य देणार आहोत. भविष्यामध्ये ह्या घटना घडू नये. एका निर्दयी आरोपीनं जर अशा प्रकारची घटना केली असेल किंवा चुकी केली असेल तर त्याला कदापि माफी नाही आणि फाशीची शिक्षाच अशा आरोपीला मिळाली पाहिजे ह्या मताचे आमचं सरकार आहे. आणि त्या पद्धतीनं पोलिसांनी अतिशय चतुराईनं रात्री 1:30 वाजता त्याला एका गावातून उसाच्या मळ्यातून अटक केली. त्यामुळे त्याच्यावर कठोर कारवाई होणारच. पण शेवटी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून माझी सुद्धा जबाबदारी आहे की आमचे बस डेपो किंवा ST stand जे आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त सुरक्षा आमच्या महिला प्रवाशांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
सर, ही घटना सर, गृहराज्यमंत्री यांचं वक्तव्य असं आहे की त्याच्यामुळे विरोधकांनी टीका केलेली आहे.
नाही
जी घटना घडली ती घडली, तुम्ही प्रतिकार केला नाही.
नाही, कसं आहे, काही घटना त्यांनी काही गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्या विरोधकांनी त्याचं वरचढ काहीतरी कुणाला तरी अडचणीत आणण्यासाठी हे वाक्य केलेलं आहे. गृहराज्यमंत्र्यांचं हेच म्हणणं होतं की जर कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला काही कल्पना वगैरे पोलिसांना आली असती तर अजून तपास तातडीनं करण्यात आम्ही ठरवलं असतं. परंतु काही विरोधकांनी त्याचं जर अशा प्रकारे चुकीचं वक्तव्य जर ते करत असतील तर ते बरोबर नाही.
सर,
येऊरमध्ये 2 बैलांना गुंगीचं औषध देऊन परवा रात्रीची घटना ही आहे. येऊरच्या ग्रामस्थांनी सगळ्या त्या जे गाई आणि बैल पकडायला आले होते त्यांना पकडलेलं आहे. साधारणतः 9 आरोपी आहेत आणि 3-4 आरोपींना त्यांनी अरेस्टही केलेलं आहे. चौकशी अंती हे प्रकार घडतील, परंतु ठाणे महापालिका हद्दीमध्ये किंवा राज्यामध्ये असे प्रकार कुठेही घडू नये यासाठी पोलिसांनी कसोशीनं प्रयत्न केलेले आहेत.